नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मिरमध्ये पाकिस्ताननं केलेल्या कृत्याला भारताचं चोख प्रत्युत्तर. पाकिस्तानचे दोन बंकर उद्ध्वस्त. जम्मू काश्मिरमधल्या अनंतनाग लोकसभा मतदारसंघातील पोटनिवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगानं अनिश्चित काळासाठी पुढे ढकलली. पेट्रोल पंपावर इंधन चोरीची शक्यता पडताळण्यासाठी देशभरातल्या पेट्रोल पंपांची तपासणी करण्याचे केंद्र सरकारचे आदेश. शिक्षण संस्थांनी विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास आणि मूल्य संवर्धनावर भर देण्याची गरज, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात लढत. आणि आता सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यामध्ये पाकिस्तानी सैन्यानं दोन भारतीय जवानांच्या मृतदेहाच्या केलेल्या क्रूर विटंबनेला भारतीय लष्करानं चोख प्रत्युत्तर दिलं आहे. भारतीय सैन्यानं केलेल्या कारवाईमध्ये पाकिस्तानचे दोन बंकर उद्ध्वस्त झाले असून मोठी जीवितहानी झाल्याचं वृत्त आहे. लष्कर प्रमुख बिपिन रावत श्रीनगरला पोहोचले असून या घटनांच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्री अरुण जेटली, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन सद्यस्थितीबाबत माहिती देणार आहेत. तसंच जम्मू काश्मीरचे राज्यपाल एन एन वोरा आज केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेणार आहेत. नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं केलेल्या हल्ल्यामध्ये लष्कराचे नायब सुभेदार परमजीत सिंह आणि सीमा सुरक्षा दलाचे सुभेदार प्रेमसागर या हल्ल्यात शहीद झाले. या जवानांच्या पार्थिवाची क्रूर विटंबना करण्यात आली होती. पाकिस्तानच्या या क्रौर्याची भारत सरकार तीव्र शब्दात निंदा करत असून दोन जवानांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही, असं संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. संपूर्ण देशाचा सैन्य दलावर पूर्ण विश्वास असून अशा प्रकारचं निंदनीय कृत्य युद्धकाळातही घडत नाही, अशा शब्दात जेटली यांनी पाकिस्तानच्या या कृत्याचा समाचार घेतला. जम्मू काश्मीरमधल्या अनंतनाग लोकसभा मतदारसंघातील पोटनिवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगानं अनिश्चित काळासाठी पुढे ढकलली आहे. काश्मीरमधली सध्याची स्थिती निवडणूक घेण्यासाठी अनुकूल नसल्याचं निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. अनंतनाग मतदारसंघामध्ये बारा एप्रिल रोजी पोटनिवडणूक होणार होती. मात्र राज्यातली बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं याआधीच ही निवडणूक पुढे ढकलली होती. पोटनिवडणुकीची नवीन तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल, असं आयोगानं स्पष्ट केलं आहे.
देशभरातल्या पेट्रोल पंपांवर इंधन चोरीची शक्यता पडताळून पाहण्यासाठी सर्व पेट्रोल पंपांची अचानक तपासणी करण्याचे आदेश केंद्रीय पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी दिले आहेत. ते नवी दिल्लीमध्ये पत्रकारांशी बोलत होते. या पाहणी पथकांमध्ये राज्याचे अधिकारी तसंच तेल विपणन कंपन्यांच्या अधिकाऱ्यांचा समावेश असेल असंही त्यांनी सांगितलं. अनुदानित गॅस सिलेंडरच्या दरामध्ये एक रुपया सत्याऐंशी पैसे तर रॉकेलच्या दरामध्ये प्रति लिटर सव्वीस पैशांची वाढ करण्याचा निर्णय तेल विपणन कंपन्यांनी घेतला आहे. ही दरवाढ तत्काळ लागू करण्यात आली आहे. विना अनुदानित गॅस सिलेंडरच्या दरात मात्र ब्याण्णव रुपये कपात करण्यात आली आहे. मुंबईत भारतीय जनता पक्षाला मिळालेला विजय हा पंतप्रधानांनी निर्माण केलेला विश्वास असल्याचं सांगून मुंबईला देशातील उत्तम शहर बनवायचं आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपा कार्यकर्त्यांशी बोलताना केलं. मुंबईत भाजपातर्फे काल वांद्रे इथं विजयोत्सव साजरा करण्यात आला, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांच्या उद्याचा भारत घडवण्याच्या प्रयत्नांना साथ देण्याचं आवाहन रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी यावेळी केलं. सरकारच्या योजना देशातल्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं असून हा आनंदोत्सव या कार्याची सुरुवात आहे असं मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलार यांनी सांगितलं.
एक नवसंस्कृती, राजकीय संस्कृतीची सुरुवात केली. नवभारताच्या निर्मितीकरता जी नवराजकीय संस्कृती त्यांनी सुरू केली आहे, देशाच्या विकासाकरता सर्व लोक कटिबद्ध होऊन टीम इंडिया म्हणून काम करतात. त्या विकास आणि विश्वासाच्या राजकारणाची पावती म्हणून प्रत्येक निवडणुकीमध्ये जनता आपल्या पाठीशी येते आहे. आणि दुसरीकडे खऱ्या अर्थानं या विजयाचे शिल्पकार कोणी असतील तर आपले बूथचे कार्यकर्ते आहेत, आपले बूथचे प्रमुख आहेत, आपले खरे सैनिक हे शेवटचा काम करणारा आपला कार्यकर्ता आहे.
सुरत नागपूर महामार्गावरच्या चौपदरीकरणासाठी संपादित केलेल्या जमिनीच्या मोबदल्यामध्ये भेदभाव केल्याच्या मुद्द्यावरून संतप्त झालेल्या तिथल्या शेतकऱ्यांनी आंदोलन करून नेर गावच्या रस्त्याचं काम बंद पाडलं आहे. मुकटी ते नवापूर मार्गावरच्या नव्वद टक्के शेतकऱ्यांना एकरी दहा लाख तर उर्वरित दहा टक्के शेतकऱ्यांना नव्या दरानं एकरी पंचेचाळीस लाख रुपये इतका मोबदला देण्यात आला आहे. या मार्गावरच्या सर्व शेतकऱ्यांना नव्या दरानं समान मोबदला मिळावा या मागणीसाठी बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात आलं आहे. एकरी पंचेचाळीस लाख रुपये मोबदला मिळावा आणि पर्यावरणाचा समतोल राखण्यात यावा अशी मागणी आंदोलक शेतकरी करत आहेत. शेतकरी आठवडी बाजाराचा प्रयोग यशस्वी केल्यानंतर ठाणे जिल्ह्यानं आता धान्याचा थेट विक्रीचा उपक्रम सुरू करून शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी एक पाऊल पुढे टाकलं आहे. दरवर्षी भरवण्यात येणाऱ्या आंबा महोत्सवाबरोबरच आता धान्य महोत्सवालाही प्रोत्साहन दिलं जाईल असं कृषी आणि पणन राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी सांगितलं. ठाणे इथल्या गावदेवी मैदानावर आयोजित केलेल्या आंबा आणि धान्य महोत्सवाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. या महोत्सवात मराठवाड्यातल्या अनेक शेतकऱ्यांनी बाजारभावापेक्षा कमी दरात धान्य विक्री सुरू केली आहे. यंदापासून एक पाऊल बळीराजासाठी ही चळवळ उभारण्यात आली असून यात ज्वारी, बाजरी, गहू, हरभरा, चवळी, तूर डाळ अशी अनेक धान्य ग्राहकांना थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करता येतील अशी माहिती आमदार संजय केळकर यांनी यावेळी दिली.
अशा उपक्रमातून शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचा योग्य मोबदला मिळेल असा विश्वास नाम फाउंडेशनचे मकरंद अनासपुरे यांनी व्यक्त केला. या महोत्सवात कोकणातल्या विविध प्रकारच्या आंब्यांबरोबरच अन्य कोकण उत्पादनही ग्राहकांना रास्त दरात उपलब्ध होणार आहेत. धान्य महोत्सव चार मेपर्यंत तर आंबा महोत्सव दहा मेपर्यंत सुरू राहणार आहे. शिक्षण संस्थांनी विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास आणि मूल्य संवर्धनावर भर देण्याची गरज असल्याचं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी म्हटलं आहे. कोणत्याही शिक्षण संस्थेची वाटचाल ही केवळ विद्यार्थी संख्या आणि उत्तुंग इमारतीवर अवलंबून नसते असंही त्यांनी स्पष्ट केलं. रत्नागिरीमध्ये गुरुकुल इमारतीच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये त्या बोलत होत्या. इंग्रजी शिक्षणातून जगाला भारतीय वेद ग्रंथांमधले विचार पोहोचवण्याची गरज आहे असं त्या म्हणाल्या. शिक्षणात आमूलाग्र बदल व्हायला हवेत, त्यासाठी या क्षेत्रामध्ये झोकून देऊन संशोधन आणि काम करणारी पिढी तयार व्हायला हवी असं सुमित्रा महाजन यावेळी म्हणाल्या. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या ध्वनी प्रदूषणाला आळा घालण्यासाठी अनेक संस्थांकडून प्रयत्न होत आहेत. नाशिक पोलिसांच्या वतीनं ट्रॅफिक सिग्नल चौकामध्ये नो हॉर्न डे या उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. याचवेळी हेल्मेट वापरण्यासाठी जनजागृतीही करण्यात आली. यावेळी दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांना हॉर्न न वाजवण्याचं आवाहन करण्यात आलं, तर हेल्मेट धारकांना गुलाबपुष्प देण्यात आलं. नाशिक पोलिसांच्या गुन्हे प्रतिबंधक विभागातर्फे आगामी वर्षभर प्रत्येक सोमवारी नो हॉर्न डे उपक्रम राबवण्यात येणार असून यासाठी अनेक संस्थांनी सहकार्याचा हात पुढे केला आहे. ही संकल्पना अनेक वाहन चालकांना आवडली असून गजबजलेल्या त्र्यंबक नाक्यावर सिग्नलजवळ हॉर्नचे आवाज क्वचितच ऐकू येत होते असं नाशिकचे सहाय्यक पोलीस आयुक्त जयंत बजबले यांनी सांगितलं. राज्यात नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षासह सर्वच आंबेडकरी विचारांच्या राजकीय पक्षांची मोठी पिछेहाट झाली आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मुंबईत आंबेडकर चळवळीतले प्राध्यापक, पत्रकार, संपादक आणि विचारवंतांची बैठक घेतली. रिपब्लिकन ऐक्यासाठी आपला गट बरखास्त करण्यात तयार असल्याचं रामदास आठवले यांनी यावेळी स्पष्ट केलं. ऐक्य करण्याच्या अनुषंगानं अकरा जणांच्या समितीची यावेळी स्थापना करण्यात आली. या बैठकीत आंबेडकरी जनसमूहाच्या आर्थिक, औद्योगिक, शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय प्रश्नांवर विचारमंथन झालं. रिपब्लिकन पक्षाच्या राजकीय वाटचालीवरही या बैठकीत चर्चा झाली. चित्रकार अमित भार यांच्या बनारस शहरावर आधारित चित्रांचं प्रदर्शन मुंबईतल्या हॉटेल ताज पॅलेसमधल्या कला दालनामध्ये सुरू झालं. भार यांनी बनारसचं निसर्ग सौंदर्य, गंगाकाठचं वास्तवरूप, साधू तसंच स्त्रियांच्या प्रतिमा, गंगा नदीच्या तीरावरील सकाळची आरती अतिशय सजीवपणे कॅनव्हासवर रेखाटल्या आहेत.
हे प्रदर्शन सात मेपर्यंत सर्वांसाठी खुलं राहणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातले समुद्रकिनारे पर्यटकांना नेहमीच आकर्षित करतात. यात आता भर पडली आहे ती कणकवली इथं सुरू झालेल्या वॉटर स्पोर्ट्सच्या थराराची.
सिंधुदुर्गमध्ये येणाऱ्या पर्यटकांना वॉटर स्पोर्ट्सचा अनुभव घ्यायचा असेल तर मालवणला जावं लागतं. आता मात्र वॉटर स्पोर्ट्सचा थरार कणकवलीमध्येही अनुभवता येणार आहे. आमदार नितेश राणे यांच्या हस्ते या सुविधेचा शुभारंभ करण्यात आला.
जिल्ह्यात येणारा जो पर्यटक आहे तो सगळ्यात जाऊन मालवणला गर्दी करतो, पण सगळ्या गोष्टीवर समान पर्यटक फिरला पाहिजे, सगळीकडे गेला पाहिजे. कणकवली, देवगड ह्याही भागामध्ये पर्यटनाला करण्यासाठी ॲक्टिव्हिटीज असल्या पाहिजेत. म्हणून आज ह्या वॉटर स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीची सुरुवात आजपासून आम्ही लोकांनी केलेली आहे. ह्याच्यानी निश्चित पद्धतीने पर्यटनाला पण चालना मिळेल, तरुणांना इकडचा रोजगारही भेटेल आणि पर्यटनाचा एक नवीन अध्याय ह्या निमित्ताने सुरू झाला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
कणकवली इथल्या गड नदी पात्रामध्ये सुरू झालेल्या या सुविधेमध्ये jet ski ride, banana ride, bumper ride, kayaking, boat ride यांचा थरार आणि मजा अनुभवता येणार आहे. वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेताना लाईफ जॅकेट, प्रशिक्षित लाईफगार्ड पर्यटकांच्या सुरक्षेसाठी सज्ज असणार आहेत.
मी आता ती बंपर राईड केली, खूप चांगला अनुभव आला की सिंधुदुर्गातलं तापमान एवढं वाढलं आहे की सध्या बाहेर पडायलाही म्हणजे बाहेर पडताना चार वेळा विचार करावा लागतो. आज सकाळी मी इथे आलो होतो.
चौदा ते पंचेचाळीस वर्षाचे वयोगटातले माणसं आहेत ती जेटस्की बंपर बनाना करू शकतात. वयस्कर आहेत त्यांच्यासाठी आपण ही मोटर बोट ठेवलेली आहे, म्हणजे त्यांना फेरी बोट भेटू शकते. सेकंड, लहान आहेत त्यांना आपण कयाक्स म्हणून आपल्याकडे ॲक्टिव्हिटीज आहेत त्या देतोय. असं सर्व गटातल्या माणसांसाठी आपण ही ॲक्टिव्हिटी ओपन केलेल्या आहेत.
सिंधुदुर्गमध्ये आलेला पर्यटक बहुतांश वेळा समुद्रकिनारा असलेल्या ठिकाणीच भेट देतो, परंतु वॉटर स्पोर्ट्ससारख्या सुविधा जिल्ह्याभरात निर्माण झाल्यास खऱ्या अर्थानं सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जाईल.
हॉकी. मलेशियात सुरू असलेल्या अझलन शाह हॉकी अजिंक्यपद स्पर्धेमध्ये आज भारताची गाठ ऑस्ट्रेलियाशी पडणार आहे. राऊंड रॉबिन फेरीतल्या पहिल्या सामन्यात भारत आणि इंग्लंड दरम्यान बरोबरी झाली होती, तर दुसऱ्या सामन्यात भारतानं न्यूझीलंडचा तीन विरुद्ध शून्य गोलनं धुव्वा उडवला होता.
हवामान. येत्या छत्तीस तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. अन्यत्र हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्ताननं केलेल्या कृत्याला भारताचं चोख प्रत्युत्तर. पाकिस्तानचे दोन बंकर उद्ध्वस्त. जम्मू काश्मीरमधल्या अनंतनाग लोकसभा मतदारसंघातील पोटनिवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगानं अनिश्चित काळासाठी पुढे ढकलली. पेट्रोल पंपावर इंधन चोरीची शक्यता पडताळण्यासाठी देशभरातल्या पेट्रोल पंपांची तपासणी करण्याचे केंद्र सरकारचे आदेश. शिक्षण संस्थांनी विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास आणि मूल्य संवर्धनावर भर देण्याची गरज, लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत आज भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.